नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे व पुण्यात शिक्षणासाठी आल्यानंतर चा महत्वाचा टप्पा आणि प्रवास असतो तो म्हणजे नोकरीचा. आता नोकरी पुण्यात मिळेल का हा प्रश्न खूप मुलांना पडलेला असतो, कारण पुण्यात शिक्षण तर घेताना त्यांना नोकरीसाठी येताना जेव्हा टॉपची कॉलेज मिळतात तर पुढचं स्वप्न असतं की पुण्यातल्याच चांगल्या एखाद्या कंपनीमध्ये त्यांना जॉब मिळावा, पुण्यात कुठल्या तरी जॉबला ते लागले पाहिजे. विशेषतः जे आता विद्यार्थी येतात ते इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड मध्ये येतात किंवा बाकी कोणतंही शिक्षण घेऊन पुण्यात आलेले असतात. अशा वेळी विद्यार्थ्यांना हाच प्रश्न असतो की फ्युचरमध्ये त्यांना आता नोकरी कधी मिळेल, कशी मिळेल आणि मिळेल की नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि ह्याच विषयावर आजचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि तुम्ही आजपर्यंत माझे व्हिडिओ पाहत असाल तर एज्युकेशन क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील बऱ्याच समस्या मांडण्याचं आपण आता काम करतोय. ऍडमिशन पासून सुरू झालेला प्रवास, त्याच्यानंतर पुण्यात शिक्षणासाठी का यावं हा व्हिडिओ सर्वांनी पाहिला. त्याच्यानंतर ऍडमिशन मिळाल्यानंतर मुलांना जो संभ्रम असतो त्याच्या मनात, त्याच्यानंतर आता पुढचा आपला एक टप्पा येतोय, ज्या टप्प्याचं नाव आहे की नोकरी. आता नोकरी असा विषय जो की तुम्ही चौथ्या वर्षी म्हणजे इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षी किंवा तुम्ही कोणत्याही ग्रॅज्युएशन फील्ड मध्ये असताल त्याच्या शेवटच्या वर्षी तुम्ही विचार करण्याचा विषय आहे का नाही, तर तुम्हाला तो विषय ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही अभ्यासक्रमाला ऍडमिशन घेता त्याच दिवशी हा विषय चालू होतो की उद्या जाऊन आपण नोकरीसाठी काय काय प्रयत्न केले पाहिजे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण याच सगळ्या गोष्टीची माहिती पाहणार आहोत. त्यात पहिली गोष्ट प्रामुख्याने विशेषतः आपण कोणती पाहणार आहे की नोकरी मिळवण्यासाठी किती अडचणी असतात, किती स्ट्रगल असतो आणि पुण्यात नोकरी न मिळण्याची कारणे काय आहेत, नोकरी मिळाली तर त्याच्यानंतरचा स्ट्रगल काय आहे आणि नोकरी निमित्त येणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या कोणत्या कोणत्या समस्याचा सामना करावा लागतो, अशा काही गोष्टींचा आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. चला आज चालू करूया आपला व्हिडिओ. सुरुवातीला मी सांगू इच्छितो, पुण्याला आपण विद्येचं माहेरघर मानतो. पुण्यामध्ये आजकाल नुकतीच ऍडमिशनची प्रोसेस संपली आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी टॉपच्या कॉलेजला ऍडमिशन घेतलेलं आहे आणि हीच मुलं आज वेगवेगळ्या क्षेत्रातील नोकरी शोधण्यासाठी काही वर्षानंतर बाहेर पडणार आहेत. काही मुलं आत्ता इंजिनिअरिंग करून बाहेर पडलेले आहेत, तर काही मुलांना काही वर्षात म्हणजे एक किंवा 2 वर्षात नोकरी शोधण्यासाठी बाहेर पडायचंय. तर आता पहिल्यांदा पाहूया काही त्यातल्या त्यात सगळ्या टॉपच्या कोणत्या नोकरीत आहेत ज्याच्यासाठी मुलं ट्राय करतात. तर पहिली गोष्ट आयटीच. IT मध्ये जाण्यासाठी मुलं खूप आतुर असतात. IT कंपन्यांचा जेव्हा ते विचार करतात त्यावेळेस त्यांचा हायेस्ट पॅकेज, मोठा पगार हे पाहून मुलांना IT फील्डमध्ये जाण्याची इच्छा निर्माण होते. त्याच वेळेस ह्या कोणत्या कंपनी ज्या IT क्षेत्रामध्ये काम करतात तर TCS आहे, इन्फोसिस आहे, कॅपजेमिनी आहे, त्याच्यानंतर खूप साऱ्या कंपनी जे की तुम्ही विद्यार्थ्यांना माहिती असतील की IT मध्ये कोण जॉब देतात, पण हे दोन प्रकारचे जॉब असतात, काही कंपनी आणि काही वर्क फ्रॉम होम. अशा दोन्ही प्रकारचे जॉब मुलांना अशा कंपन्यात मिळतात. पण आता प्रश्न येतो, हे जॉब मिळवणं तेवढंसं सोपं आहे का? IT क्षेत्रामध्ये जाणंही तेवढं सोपं आहे का? तर कोणत्या गोष्टी असतील तर तुम्हाला जॉब मिळेल आणि कोणत्या गोष्टी असाव्यात की ज्याच्यामुळे तुम्हाला जॉबला सोपं जाईल, या गोष्टीचा आपण आता यापुढे विचार करू.
नोकरी मिळवण्याचे महत्त्वाचे घटक काय आहेत? तर स्किल, एक्सपिरियन्स, networking आणि प्रिपरेशन. तुम्हाला स्किल्स असणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक्सपिरियन्स हा असल्याशिवाय नोकरीमध्ये जास्त कोणी घेऊ शकत नाही. तर internship, college projects, online freelance project यामधून तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल आणि तो मिळाल्यानंतर तुम्हाला सोपं जाईल. networking म्हणजे काय? LinkedIn, career fairs, alumni आणि वर्कशॉप. तर नोकरी मिळवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीची गरज लागते. तर प्रिपरेशन ठेवा, रिझ्यूम प्रोफेशनल तयार करा, मॉक इंटरव्ह्यूज द्या, ग्रुप डिस्कशनची तयारी करा. पहिले सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या क्षेत्रातील कोर स्किल ओळखा आणि ट्रेंडिंग टेक्नॉलॉजी शिकायला सुरुवात करा. NPTEL सारखे काही ऑनलाईन कोर्सेस करा, ज्याच्यामुळे तुम्हाला स्किल वाढवण्यास मदत होईल. कॉलेजच्या आणि ऑनलाईन प्रोजेक्ट्स करा, इंटर्नशिप करून प्रॅक्टिकल अनुभव खूप महत्त्वाचा. त्याच्यानंतर रिझ्यूम प्रोफेशनल स्टाईलमध्ये तयार करा, लिंक्डइन प्रोफाईल अपडेट ठेवा. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर मॉक इंटरव्ह्यूज आणि ग्रुप डिस्कशनची तयारी करा, जॉब पोर्टलवर अप्लाय करा आणि पुणेमध्ये PG shares शोधा, म्हणजे तुमच्या खर्चावर नियंत्रण येईल. या सगळ्या स्टेप फॉलो केल्यानंतर मित्रांनो, पुण्यात शिक्षण घेतल्यावर नोकरी मिळवणे नक्कीच शक्य आहे. दिलेल्या स्टेप्स पाळा, त्याचबरोबर एक्सपिरियन्स आणि networking ला महत्त्व द्या. पुण्यात नोकरी नक्की मिळेल तुम्हाला. त्याचमुळे शेवटी सांगतो, सो मेहनत आणि सर्च हे दोनच गोष्टी तुम्हाला नोकरीसाठी उपयुक्त ठरतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन येत जाईन. So thank you.